न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
बावीस जानेवारी रोजी अयोध्या या ठिकाणी प्रभू श्रीराम यांची प्राणप्रतिष्ठा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आली. या घटनेचा आनंद संपूर्ण देशभर मनवला जात आहे. अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहरात राष्ट्रीय श्रीराम संघ आणि सकल हिंदू समाजाच्या वतीने भव्य प्राणप्रतिष्ठा रॅली आयोजित करण्यात आली. ही रॅली राष्ट्रीय श्रीराम संघाचे संस्थापक सागर बेग यांच्या नेतृत्वात शहरातून काढण्यात आली. या रॅलीमध्ये हजारोंच्या संख्येने राष्ट्रीय श्रीराम संघाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, सकल हिंदू समाज यांनी चारशे टू व्हीलर आणि दोनशे फोर व्हीलरने सहभाग नोंदवला. यावेळी प्रभू श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण यांच्या प्रतिरूप शहरातील विविध मंदिरांमध्ये मिरवणुकीने नेण्यात आले.
अयोध्यामध्ये भव्य दिव्य असं मंदिर झालं आहे आणि आज रामललाच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा होत आहे आणि झालेली आहे. बारा वाजून वीस मिनिटाचा प्राण प्रतिष्ठेचा सोहळा होतो.
कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से न रोको.
जय श्रीराम. आज अयोध्या नगरीमध्ये पंधराशे अठ्ठावीस नंतर प्रभू श्रीरामाचं आगमन होतंय. तो आगमन आज झालाय. त्या निमित्तानं राष्ट्रीय श्रीराम संघ व सकल हिंदू समाजाकडून भव्य अशी फोर व्हीलर व टू व्हीलर रॅली काढण्यात आली आहे. त्या रॅलीमध्ये प्रभू श्रीरामाचं, माता सीताचं व लक्ष्मण भैयाचं अवतार घेऊन वेश धारण करून आपण एक भूमिका तयार केली होती. ती आपण प्रत्येक मंदिरात मिरवली आणि सर्व समाज आज पुऱ्या भारतामध्ये कार्यक्रम चालू असताना श्रीरामपूरमध्ये राष्ट्रीय श्रीराम संघासोबत व सकल हिंदू समाजासाठी एकत्र जमला. त्याचा पण मी खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय श्रीराम.
यावेळी राष्ट्रीय श्रीराम संघाच्या वतीने प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठेच्या शुभेच्छा सर्वांना देण्यात आल्या. राष्ट्रीय श्रीराम संघाचे संस्थापक सागर बेग यांनी भंडारा कार्यक्रमाचे आयोजन केले. या भंडाऱ्याचा अनेकांनी लाभ घेतला आहे. न्यूज सुपर वन साठी अभिषेक सोनेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.